नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यात PMPML दरवाढी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं अनोखं आंदोलन. PMPML या बस प्रवास दरात झालेल्या वाढीच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटतर्फे गुरुवारी पुणे महानगरपालिकेसमोर अनोख्या पद्धतीने निषेध आंदोलन करण्यात आले. शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी बैलगाडी आणि घोडागाडीमधून प्रवास करून प्रशासनाच्या निर्णयाचा विरोध दर्शवला आहे. प्रशासनाने केलेली दरवाढ ही अन्यायकारक असून ती सामान्य पुणेकरांच्या खिशावर दरोडा टाकणारी आहे, असा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी राज्यातील महायुती सरकार, खासदार मुरलीधर मोहोळ आणि इतर नेत्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. प्रवास दरवाढीमुळे आधीच महागाईने त्रस्त असलेली जनतेला अधिक आर्थिक ओझं सहन करावं लागतंय, त्यामुळे दरवाढ तात्काळ मागे घेऊन जुने दर लागू करण्याची मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली. यावेळी माजी आमदार जयदेवराव गायकवाड, माजी नगराध्यक्ष रवींद्र माळदवकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.